शक्ति, शक्ति, शक्ति।
वो शक्ति है, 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 वो शक्ति है। कभी कभी वो शक्ति है, कभी कभी वो भक्ति है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है, ना झुकती है ना रुकती है, ना थमती है ना थकती है। शक्ति है, वो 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 शक्ति है। वो शक्ति है कि जिसको अपनी शक्तियों का ज्ञान है, है जिसके हाथ में कमान, लक्ष्य पर ही ध्यान है, जो चक्रवात की लहर के सर पे चढ़ के झूम ले, कि प्रश्न चिन्ह तोड़ कर जो उत्तरों को चूम ले। शक्ति है, वो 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 शक्ति है। जो आग और बर्फ दोनों साथ लेके चलती है, जो तीर में बदलती है, जो ढाल में भी ढलती है, जो एक पल में अग्नि है, जो एक पल में नीर है, जो पत्थरों की स्याही से खींची हुई लकीर है। वो आ गई जो जिद पे तो नदी का रुख भी मोड़ेगी, जो ले लिया है एक बार प्रण वो करके छोड़ेगी, लाख उसके इम्तिहान ले ले कोई भी डगर, न दर्द की उसे फिकर न चोट का ही कोई डर। वो शक्ति है, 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 वो शक्ति है।
हर सवेरा यहाँ तू है, सब वहाँ है जहाँ तू है। कदमों में तेरे जन्नतें बिछी है, जलवों में तेरे शोहरतें छुपी है। तू खुदा की दुआ।
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी.
तर स्त्री म्हणजे काय? स्त्री म्हणजे केवळ एक शरीर नाही, तर ती संवेदना, बौद्धिकता, शक्ती आणि ममता याचे एक सुंदर मिश्रण आहे.
तुझको कोई ना रोक सकेगा तुझको कोई, गर तू हिम्मत कर लेगी, हर मंजिल मिल जाएगी जब तू निडर हो चल देगी.
सब्र से रब ने तुझको सजाया, धूप धूप जग तू है साया, तेरे रूप में सब कुछ पाया। रह के जमी पर आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है।
तिच्या पराक्रमान देश बनेल महान. जबाबदारी सह घेते भरारी, नाव तिचे आहे नारी. शक्ती म्हणजे आदिशक्ती, स्त्री स्त्री म्हणजे आदिशक्ती, स्त्री म्हणजे साधना भक्ती, स्त्री म्हणजे आधार छाया, स्त्री म्हणजे आभाळ माया, स्त्री म्हणजे आभाळ माया.
आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है, आसमां तूने छुआ है, तू उड़ाने।
जागतिक महिला दिन आपण साजरा करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षा म्हणून ज्यांची हिरकणी म्हणून पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे, अशा सन्माननीय आदरणीय रश्मी जोशी मॅडम आपल्याला लाभलेल्या आहेत.
तो पाँव को अपने जमा दे जहां, रास्ता ले आता है मंजिल वहां, जहां भी तू चाहे बना ले मकान, ये तेरी जमी है तेरा आसमां। तेरे पहलू में खुशियां खेले।
फळा छान सुशोभित आणि आकर्षित केलेला आहे. त्यामध्ये तुम्ही कल्पना करू शकता की काय काय आहे. आज महिला या पोलिसांच्या ठिकाणी सुद्धा कार्यरत आहेत. तसंच लेखणी जिच्या हाती आहे ती आहे सावित्रीबाई फुले. लेखणी त्यानंतर जिच्या हातामध्ये स्टेथोस्कोप आहे ती आहे आपल्या भारतीय पहिली डॉक्टर महिला आनंदीबाई जोशी. त्यानंतर ते आहे कल्पना चावला, ज्यांनी अवकाशामध्ये प्रस्थान केलं होतं आणि यशस्वी हो-, होतानाच तिचा बघा दुर्दैवी अंत झाला. ही देखील देशासाठी अभिमानाची बाब आहे. तसंच जिच्या हातामध्ये पिकांचे कणसं आहेत, ज्वारीची कणसं, त्या आहेत आपल्या खानदेशातील कवयित्री, प्रसिद्ध कवयित्री, शेतकरी महिला बहिणाबाई चौधरी. तसंच आजचा जो जी काढलेला आहे तो आहे आम्ही आजच्या युगातल्या सर्व गुगल फॉर्मवरती झळकणाऱ्या आदर्श आणि वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून साकारलेल्या संपूर्ण महिला, अशी ही थीम आहे. आणि जिने सर्व विश्व निर्माण केलंय अशी आदर्श माता, जिच्या हातामध्ये हे बाळ आहे, ही आदर्श माता आहे, आदर्श पत्नी आहे, आदर्श बहीण आहे, आदर्श मुलगी आहे, जिने आज हे जग निर्माण करण्याची ताकद, ईश्वरीय ताकद तिच्यामध्ये आहे. ती एक आदर्श आई माता या ठिकाणी साकारलेली आहे. अतिशय सुंदर त्या चित्रातून आम्हाला बोध होतो आहे. हे सुंदर, अ, चित्रकृती ज्यांनी केली त्या सिद्धी मॅडम आणि विशाखा मॅडम यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
फुले. मी मी महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. स्त्री शिक्षकांचा पहिला पहिला भाग घातला. मी ज जे कार्य सुरू केले ते पण पुढे चालवत राहा. सर्व शिक्षकांना माझे जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभकामना. धन्यवाद.
समाजसेविका आहे. समाजाची सेवा करण्यात करणे, समाजातील गरजू लोकांची मदत करणे, ह्याची सेवा करणे. धन्यवाद.
सब बच्चे को पढ़ाती हूँ और सब बच्चे को दिल से पढ़ाती हूँ. धन्यवाद. बाई गोपाळ जोशी. माझ्या नवऱ्याने संघर्ष करून मला शिकवले. त्याने मला आपला देश सोडून परदेशी अमेरिकेत मेडिकलची पदवी घेण्यासाठी पाठवले व मी भारताची पहिल्या पहिली महिला डॉक्टर झाले, याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
मी देशाची पहिली महिला राष्ट्रपती. माझे नाव द्रौपदी मुर्मू. सगळ्यांना माझा नमस्कार. अ, महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. राणी लक्ष्मीबाई. मैं मेरी झांसी नहीं दूंगी.
नहीं तू शक्ति का नाम ही नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. कोमल है कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है, जग को जीवन देने मौत भी तुझसे हारी है, कोमल है कमजोर नहीं तू.
आगमनाने आज पावन झाले हे सुंदर सदन. तेजस्वी तेजाने तुमच्या आज उधळून निघाले हे आमच्या शाळेचे प्रांगण. तर आज आपल्या इथे उपस्थित असलेल्या माननीय प्रेरणादायी रश्मी जोशी मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावे.
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मला अ, फळ्यावरचं चित्र पण खूप आवडलं. अ, स्त्रीची इतकी सुंदर सुंदर रूपं, अ, नवदुर्गा आणि इत- प्रत्येक चित्रामधले जे जे आहेत ते इतकं रेखीव काढलेलं आहे, त्यामुळे अ, ते चित्रच आपल्या सर्वांसाठी अतिशय अ, प्रेरणादायी असं आहे. आणि जागतिक महिला दिवस अ, साजरा करत असलो तरी पण सध्या खूप समस्या, बरोबर ना, स्त्रियांशी संबंधित समाजामध्ये आहेत. तर त्यामुळे अ, स्त्रीनी स्वतःच स्वतःला सबल करणं, हं, स्त्रीनी स्वतः स्वतःला लहानपणापासून, म्हणजे अगदी विद्यार्थिनी असताना त्या अ, वयापासून सबल करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी.
फुलांनी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगल प्रसंगी आभार मानते आपले.